इथे जाऊन मी केस कापतोय, तर बघूया काय एक्सपिरियन्स आहे. Hello. Yeah, I want to cut my hair. Is it open?
Yeah, open. No men's cut.
No men's cut.
Yeah. Yeah. Do you like hairstyle pictures?
Yeah, I'm a vlogger.
Yeah, coming.
But you don't cut uh, men's hair.
Yeah, yeah, no problem.
Okay. <laughs>
Picture, please. Picture, please.
Yeah, yeah.
Hairstyle picture.
Picture?
Yeah.
No, I don't have picture. I just want normal cut. तर मी नाही कापू शकलो केस, कारण त्याला पाहिजे होती कॅश आणि माझ्याकडे कॅश नव्हती. मी फक्त कार्ड पेमेंट करू शकत होतो. मला असं वाटतं की कोरियामध्ये आपलं, अरे लई वाढले रे केस, बाप रे बाप. कोरियामध्ये आपलं केस कापायचं स्वप्न अर्धं राहिलेलं आहे असं मला वाटतंय, कारण तिथं कोणच रेडी नाही होते केस कापून घ्यायला. ते बोलतायत की तुम्ही काम करा, तुम्ही असं करा की कॅश द्या. तर कॅश कुठून देऊ तुला मी? पण त्यांनी ब्लॉगर आहे म्हणून त्यांनी दिलेली परमिशन केस कापायला. तो घेत नव्हता. ए बाय बाय, पडलो असतो. तो घेत नव्हता, याच्यावरून पडलो असतो डायरेक्ट, म्हाताऱ्याच्या अंगावर पडलो असतो <laughs> बाबा. तर तेच तो बोलला की आम्ही कॅश घेतो. बोललो भाई कॅश नाही, पण त्या मानाने स्वस्त आहे, कारण मी माझे इंडियामध्ये जेव्हा केस कापतो, मी कापतो काहीतरी आठशे रुपयाची वाटतं, आठशे का हजार रुपयाची. इथं काहीतरी हजार दीड हजारपर्यंत होती. पण ठीक आहे ओव्हरऑल मी बोललो ठीक आहे, मी एक्सपेक्ट केलेला काहीतरी पाच सहा हजार असेल, पण स्वस्त होता. ग्राउंड बघू शकता, ते सगळे चॉकलेट विकले. जे पण तुम्हाला फॅमिलीमधले लोक चॉकलेट विकलेट घेऊन येत असेल ते इथून स्वस्तात घेऊन येतात. पण मी तसं नाही आहे, मी खूप चांगल्या ठिकाणी घेऊन येतो. माझ्या जेवढ्या पण माझे मित्रपरिवार कमी आहेत, पण जेवढे पण आहेत मी त्यांच्यासाठी खूप चांगले आणि चांगल्या हाय क्वालिटी दुकानातून घेऊन येतो चॉकलेट नेहमी. कारण मला असं, मला स्वतःलाच वाईट वाटतं ती गोष्टी, कारण आपण जर कोणाला जीवाभावाने घेऊन जातोय तर जरा चांगल्या गोष्टी घेऊन जाव्या. पण ही नालायक लोकं काही लई कुठून ना कुठून उचलून घेऊन येतात आणि बोलतात ओ तिकडून आणला साऊथ कोरियावरून. घंटा साऊथ कोरियावरून रेल्वे स्टेशनच्या खालून आणलाय तुम्ही. ते मुंबईचे एपीएसला कशा असतात तसा. आपल्या भारतामध्ये का नाही आहे ट्रेंड मला समजत नाही आहे. आपल्या भारतामध्ये प्लीज यार, प्लीज कोणीतरी माईक उचलून गाणी गायला सुरुवात करा यार. First time I am going. Yeah yeah yeah. So आत्ता आपण चाललो आहे नामसांग टॉवरला. इकडचा साऊथ कोरियाचा सगळ्यात फेमस टॉवर आहे, ऑब्झर्वेटरी डेक बोलू शकतो याच्यामध्ये. तर बघू आता काय आहे. थोडा म्हातारा बाबा त्याला कन्फ्यूज झाला आहे, कारण त्याला भाषा समजत नाही, इंग्लिश शिकलेलं नाही आहे, तर तो ट्रान्सलेटर वगैरे बोलून बघतोय. Okay, it's not that far right? That Namsan Tower is not that far right?
Sir, that Namsan Tower is not that far, right?
Non that.
Not that far, right? It's close, right? Nearby, right?
I, I don't know.
<laughs> No problem.
<laughs> I'm sorry. You you change it. 아, 없어요? Okay. You you speak here. You speak here.
Yeah, okay, okay.
예.
Yeah.
음.
Namsan Tower is not that far, right?
음. Right? Right?
Uh, it's a question mark, right? Means question mark.
Le, le, left, right? No, no, no.
No, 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 not, not, not.
Okay. No, no, it's transfer. 예.
Yeah, yeah, yeah. पण आता बघू, आता नामसांग टॉवरला बघू काय विषय आहे तिथं जाऊन. म्हणजे मी तर पहिल्यांदा चाललेलो आहे, म्हणजे एक वेगळाच एक अनुभव असेल, एक वेगळीच एक अनुभूती असेल. आपल्या इथं जर नामसांग टॉवरसारखे जे उंच उंच ऑब्ड ऑब्झर्वेटरी डेक असते तर तिथं पोरात प्यायला बसली असती. पण इथं एक एक लोक घरी प्यायला बसतात आणि रेस्टॉरंटला प्यायला बसायची पद्धती आहेत, त्याच्यामुळे ओके ओके. जसं तुम्ही बघू शकता तो नामसांग टॉवर आहे जो वरती तुम्हाला दिसतोय. आणि त्याचा विषय असा आहे की जर तुम्हाला तिकडे जायचं तर तुम्ही टॉवरच्या खाली नाही जाऊ शकत, कारण टॉवरच्या खाली लिफ्ट नाही दिली त्या लोकांनी. पण इथं विषय असा आहे की इथून फक्त तुम्हाला जायचं आहे, इथून तिकीट काढायचं आहे आणि ती केबल कार तुम्हाला दिसते जी वरती आहे, ती केबल कार तुम्हाला डायरेक्ट त्या टॉवरच्या इथे घेऊन जाईल. तर आपण तिकीट काढू, बघू कितीला आहे आणि जाऊ. मग माझा किती मोठं बॅड लक असेल, मी साडेचारशे रुपये संपवून आलो इथं एवढ्या या डोंगरात आणि इथं बंद आहे बोलतायत. मी सॉरी, मी खरंच माफी मागतो, मी तुमची पाय पडून माफी मागतो. काम करतो, यूट्यूबवरून डाउनलोड करतो तिकडचे व्हिडिओ आणि तेच तुम्हाला चिपकवतो, म्हणजे दाखवतो. ठीक आहे, काय यूट्यूबवर पण तिथं पण कोण ना कोणतरी गेलेलाच आहे, तुम्हाला दाखवतो फक्त. सॉरी, आता नाही दाखवू शकत मी, येण्याचा प्रयत्न तर केला बाबा, साडेचारशे रुपये खर्च केले आणि आलो इथं, पण नाही दाखवू शकलो, त्यात माझी काय चूक आहे. थोडं इथलं इथं तो तिथं नामसांग टॉवर आहे, तर इथं पूर्ण असा डोंगराचा भाग आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असा सगळा भाग आहे, पूर्ण डोंगराचा भाग आहे हा. कारण बघा ना, उतार बघा ना खाली किती डेंजर स्लोप आहे. आणि ओ nice.
Here there are many restaurants run by foreigners.
Oh really?
This is a famous uh, Yongsan where.
Yongsan electronic market, where is it?
Ah, very near from here.
Very near from here? Okay.
You can go there first <laughs> because it's near.
Yeah, yeah. Go to mall first and after that I can go to the Yongsan.
<laughs> Okay.
तर ते मगाशी असे बोलत होते की इथे खूप सारे रेस्टॉरंट आहेत जे फॉरेनर चालवत आहेत, तर हेच आहेत रेस्टॉरंट वगैरे सगळे असे.
आत्ता मी आलो इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये, तर इथे खूप सारे म्हणजे क्रेझी इलेक्ट्रॉनिक आहे, तुम्ही बघू शकता. घेऊ शकतो फोन, पण मी नाही घेते. म्हणजे आणि श्रीमंत माणसांची हीच लक्षणं असतात की ती लोकं घेऊ शकतात पण घेत नाही, आणि गरीब लोकांची ही लक्षणं असतात की ती घेऊ शकत नाही तरी पण घेतात. म्हणजे माणसाने, आई शपथ, टी व्ही बघा ना किती मोठी आहे, बघा टी व्ही बघा किती मोठी आहे. वाव, एकशे पंधरा इंचाची टी व्ही आहे. याच्यामध्ये सुपर कार पण ठेवली आहे, स्पोर्ट्स कार. हां, इथं मी गरीब आहे, स्पोर्ट्स कार नाही घेऊ शकत मी, मी इथं गरीब आहे, आहे मी गरीब इथं. हे कीबोर्ड घेऊ शकतो मी, एवढा शेट आहे मी, पण ते याच्या एवढा नाही. ही मसाजिंग चेअर बघा ना कसली भारी आहे. ही एक चेअर घ्यायची आहे मला, पण ती चेअर लई महाग आहे आणि मला, मी ही घेऊ शकतो पण मी नाही घेणार, कारण तुम्हाला जसं बोललो श्रीमंत लोक घेऊ शकतात पण घेत नाही. गाडीच्या बाबतीत मी भिकारी आहे, मान्य करतो. माहिती नाही आता आयफोन I guess किंमत दिलेली नाही. हा, ही बघा ही किंमत, ही कॅल्क्युलेट करा तुम्ही करन्सीमध्ये कन्वर्ट करून. अरे किती सुंदर मुलगा आहे हा. सगळं ऑलमोस्ट बंद आहे, पेटी पॅक झालाय. कोणाला जर D J I mini four pro घ्यायचा असेल तर त्याची कॉस्ट आहे almost eighty five thousand rupees. तर तर तसा घ्यायचा असेल तर नक्की घेऊ शकता. एटी फाय थाउजंड रुपीज मला जरा जास्त वाटले. जसं मी तुम्हाला आधीच बोललो की श्रीमंत लोक घेऊ शकतात पण घेत नाही. <laughs> मला घ्यायचं होतं. ही लोक आहेत ना एवढा विश्वास ठेवतात ना, बघा ना अख्खेच्या अख्खे धंदे, अशी दुकानं सगळी अशी ओपन ठेवून चाललेत. किती किती ट्रस्टेबल लोक आहेत, म्हणजे एकमेकावर किती विश्वास ठेवतात ही लोक. हा ऑलिव्ह यंग आहे, ह्याच्यामध्ये सगळ्या बायका मेकअप बिकअपचं सामान घेतात. आणि साऊथ कोरियामध्ये ऑलिव्ह यंग हा सगळ्यात फेमस ब्रँड आहे. इकडे जेवढे पण मेकअपचे सामान आहेत मोस्ट ऑफ सगळे इथूनच उचलतात सगळेजण. पण गर्दी पण अशी नाही आपल्यासारखी, कांदे घ्या बटाटे घ्या कांदे घ्या बटाटे घ्या, तशी नाही आहे. हे एक सोफिस्टिकेटेड एक स्टँडर्ड लोकांचे बघू शकता. फळ विक्रेते पण आहेत इथे, तर तरी पण किती सुटसुटीतपणे विकतायत. इथे वर्तमानपत्र वाटप, कोळंबे फ्राय दाखवतो तुम्हाला.
सो हे जॉर्डन यावेळी मी बघतोय थोडं छोटेवाले. सो मला असं वाटतंय की रेड ब्लॅक पण चांगलं वाटेल, नाहीतर मग असे ब्राऊनवाले वगैरे हे पण आहेत. पण मला असं वाटतं की ह्याचा थोडा विषय मला समजला नाही नक्की काय आहे. हा जॉर्डन आहे का काय? मागे मागे फक्त एअर लिहिलं आहे.
Oh,
Hello,
you wanna try just one? You wanna try both?
yeah, both I want to try. But what's the difference? Those are just Nike, right? Nike, right? And that one is uh, Jordan.
Yeah.
Yeah, okay. So these are not Jordan, right?
Yeah, it's not Jordan. <laughs>
It's not Jordan, yeah, okay. Uh, still, I want to try both. Do you have this in Jordan?
Just uh, maybe we don't have. Uh, so we, oh, the men's color is only only over there.
Okay, can you check? That color would be too much for me. That's so vibrant.
Uh, <laughs> yeah, I think.
전 주의사항 안내입니다. 재해 지역은 전국입니다. 바랍니다. 과실로 인해 산불이 발생하면 삼 년 이하의 징역 또는 삼천만 원 이하의 벌.
इथं आपल्याला घरी रिमोटवर टी व्ही जरी लावली तरी पण आपण बोलतो की हे बाबा टी व्ही बंद करा, बिल वाढतंय. किती मोठे टी व्ही बिल्डिंगवर लावून ठेवलेत. हे बघा ना, हे बघा इथं पण.